जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मार्गशीर्ष शुद्ध षष्टीसहित सप्तमी या दिवशी प्रतापगडावर 10 नोव्हेंबर 1659 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यांचा शत्रू असलेल्या पंढरपूरला आणि तुळजाभवानीचा उपद्रव केलेल्या देवशत्रू असलेल्या अफजल खानचा कोथळा काढून त्याचा पुरता बिमोड केला. हे कार्य त्यांनी आपल्या मातोश्रींच्या म्हणजे पुण्यश्लोक आऊसाहेबांच्या आज्ञेनं केलं असल्यामुळं आई वडिलांच्या आज्ञेची परिपूर्ती मातृपितृ इच्छापूर्ती दिन अर्थात शिवप्रताप दिन म्हणून हा दिवस शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त पंढरपुरातून सायंकाळी शिवप्रताप दौडीचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं आणि शिवसूर्य हृदय याच्या पठणानं, ध्येयमंत्र, प्रेरणामंत्र यांच्या पठणानं त्याची सांगता करण्यात आली.
अखंड हिंदुस्थानभर आज मार्गशीर्ष सप्तमी रोजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने मातृपितृ दिन म्हणजेच शिवप्रताप दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आज आपण या ठिकाणी राहतोय, जगतोय, हिंदू म्हणून वावरतोय. हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं काम शिवछत्रपतींनी ज्या अफजल्याला मारून मोठ्या प्रमाणावर संपूर्ण जगाला, विश्वाला दाखवून दिलं की आम्ही आमचं राज्य या ठिकाणी स्थापन करू शकतो. कितीही मोठा जिहादी आला तरी आम्ही त्याला नेस्तनाबूत करून, त्यांना समूळ नष्ट करून आम्ही आमचं राज्य स्थापन करू शकतो. याचंच दर्शन आपल्याला या शिवप्रताप दिनातनं दिसतं. दुसरंच उदाहरण म्हणजे मातृपितृ दिन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईची शिवाजी महाराजांना आज्ञा होती की ज्या संभाजी राजांना अफजल खानाने कपट करून मारलं त्या कपटी अफजल खानाचा तू सूड घे, म्हणजे संभाजीचं उसणं फेड. शिवाजी महाराजांनी आपल्या आईचं उसणं फेडायला, आपल्या आईची आज्ञा पूर्ण करायला आणि मोठ्या भावाचं उसणं फेडायसाठी स्वराज्याच्या निर्मितीचं पवित्र काम करायला अफजल खानाला जीवानिशी मारला, समूळ फौजेनिशी नष्ट केला. त्याचाच आज आपण पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्सव करून मिष्टान्न वाटून या ठिकाणी साजरा केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर धारकरी बांधव, शिवभक्त या ठिकाणी उपस्थित होते. तरी इथून पुढं असाच या मोठ्या प्रमाणात हा उत्सव सुरू राहील.